मित्रांनो, आता आपण एका नव्या टॉपिकवर आज आपण व्हिडिओ बनवतोय. त्याचं नाव आहे किसान क्रेडिट कार्ड. हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही आणि ह्या किसान क्रेडिट कार्डचा वापर जवळपास म्हणजे ही जी योजना आहे ही जवळपास वीस ते पंचवीस वर्षापूर्वीपासून चालू आहे. अजूनपर्यंत जवळपास दहा ते पाच दहा टक्के शेतकऱ्यांना माहिती असेल, अन्यथा जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शेतकऱ्यापर्यंत ही योजना अजूनपर्यंत पोहोचलीच नाही. आणि ही योजना खरं तर प्रत्येक शेतकऱ्याला खूप उपयोगी पडेल अशी ही योजना आहे. या योजनेचा फायदा काय आहे? तुम्हाला अल्पकालीन कर्ज, जसं की तुम्हाला तुमचं धान्य पेरणीच्या वेळी जर तुम्हाला धान्याची गरज असेल, पैशाची गरज असेल, त्यावेळी तुम्ही काही छो किरकोळ रक्कम तुम्ही ह्या किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून बँकेकडून घेऊन तुमचा किरकोळ खर्च भागवू शकता. किंवा पीक काढल्यानंतर जो तुमचा मार्केटिंगसाठी तुमचं जे प्रोडक्ट आहे, जे तुमचा माल आहे, तुम्ही मार्केटिंग करणार आहे, त्यासाठी विकण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही ह्या किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून एक महिना ते तीन महिन्याच्या मुदतीवरती तुम्ही पैसे काढू शकता. आणि व्याजदर हा फार अत्यल्प कमी आहे, कमी व्याजदर आहे आणि कमी काळासाठी कर्ज आहे. ह्या का किसान क्रेडिट कार्डचा वापर प्रत्येक शेतकरी करू शकतो. त्या ज्याची किमान हेक्टरी म्हणजे दोन एकर शेती असेल तो शेतकरी, तिथून पुढच्या प्रत्येक शेतकरी ह्या किसान क्रेडिट कार्डचा वापर करू शकतो. किसान क्रेडिट कार्ड ही योजना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भारत सरकारनं सुरू केली होती. ही योजना सुरू करण्यापाठीचा उद्देश होता की जे शेतकऱ्यांना अल्प मुदतीसाठी किरकोळ खर्च भागवण्यासाठी जर त्यांच्याकडे पैसे नसतील आणि तेवढ्यासाठी ते जर सावकाराकडे जात असतील आणि सावकाराच्या आपली जमीन वगैरे गहाण ठेवत असतील किरकोळ रकमेसाठी, तर त्यासाठी भारत सरकारनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली किसान क्रेडिट कार्ड ही योजना आणली, ती त्यांच्या किरकोळ गरजा भागवण्यासाठी. आणि त्या गरजेतून तुम्ही जास्तीत जास्त तुमचा कमी व्याजावर कमी व्याजावरती तो फायदा करून घेऊ शकता. आता आपण पाहूया की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळी भारत सरकारनं शेतकऱ्यांना जी योजना आणल्या त्या योजनेचा व्याजदर काय आहे, तर व्याजदर हा फार कमी म्हणजे सात टक्के व्याजदर आहे. जर तुम्ही सात टक्के व्याजदर हा रिसर्च म्हणजे जे काय प्रोसेस आहे कायद्यानुसार तेवढा सात टक्के आहे. परंतु भारत सरकारनं आणखी एक त्यासाठी त्याच्यात भर दिली, ती म्हणजे जर ते कर्ज कालावधी असतो तीस ते नव्वद दिवसाचा, म्हणजे तीन महिन्याच्या मुदतीवरती तुम्ही ते किरकोळ कर्ज काढू शकता. ते कर्ज काढल्यानंतर तुम्ही जर वेळ परतफेड केली तर तुम्हाला तीन टक्के भारत सरकारकडून सूट भेटते. म्हणजे थोडक्यात भारत सरकार त्या वरच्या तीन टक्क्याचा व्याजाचा भार आहे तो भारत सरकार उचलणार आणि तुम्हाला चार टक्के व्याजानं फक्त कर्ज भेटणार. म्हणजे तीन महिन्याच्या का मुदतीसाठी तीस ते नव्वद दिवसासाठी चार टक्के व्याजाने कर्ज हे किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत तुम्हाला मिळू शकतं. यासाठी आता प्रोसेस काय आहे किंवा त्याला किती कालावधी लागू शकतो हे सर्व आपण बघूया.
किसान क्रेडिट कार्डाचं लिमिट आहे एक लाख ते दोन लाख रुपयेपर्यंत तुम्ही कर्ज घेऊ शकता ए तीस ते नव्वद दिवसासाठी. आणि तुम्ही जर हे वेळेत परतफेड नाही केली तर तुम्हाला सात टक्के व्याजदर लागू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि त्याचा लाभ घेऊन तुम्ही तुमच्या गरजा भागवू शकताय, तुमच्या शेतीच्या सुधारणा करू शकताय. चला तर मग त्या ह्या किसान क्रेडिट कार्डच्या योजनेचा उद्देश काय आपण बघूया. उद्देश हा होता की शेती लागवडीसह इतर गरजांसाठी अल्पकालीन कर्ज, म्हणजे भारत सरकारने काय केलं की अल्पकालीन म्हणजे कमी मुदतीसाठी तीस ते नव्वद दिवसासाठी कर्ज दिलं. काढणी ह्याचा वापर कुठे करायचा तर काढणीनंतरचा खर्च आहे, मार्केटिंगसाठी, कुटुंबाचा उपभोग म्हणजे कुटुंबाच्या प्राथमिक गरजा असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही किसान क्रेडिट कार्डचा वापर करू शकून करून तुम्ही स्वतःच्या गरजा भागवू शकता. म्हणजे की पीक कर्ज तुम्ही घेता जे तीन लाख रुपयेपर्यंत मर्यादा आहे त्याला ते तुम्ही ज्या शेतीसाठी काढले तर शेतीसाठी शेतीच्या कामासाठी त्याचा वापर करावा लागेल. परंतु जर किसान क्रेडिट कार्डवरती तुम्ही लोन घेतलं, तुम्ही स्वतःच्या गरजा भागवू शकता, इवन तुम्ही सर्व शेतीच्या कामासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. जसं की शेतीसाठी खेळते भांडवल म्हणून तुम्ही वापरू शकता, बियाणे, खते, कीटकनाशक इत्यादी सर्व कामासाठी तुम्ही किसान क्रेडिट कार्डचा वापर करू शकता. त्याला शॉर्टकटमध्ये आपण के सी सी म्हणतो, किसान क्रेडिट कार्ड शॉर्टकटमध्ये त्याला नाव आहे. कार्डचा प्रकार कसा की कार्ड म्हणजे काय असतं, हे कार्ड ए टी एमच्या आकाराचं असतं, जसं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड असतं त्या टाईपचं ते किसान क्रेडिट कार्ड आहे. हे तुम्हाला कुठं भेट भेटू शकतं तर तुम्ही जवळच्या बँक शाखेमध्ये जाऊन तुम्ही यासाठी ऑन ऑफलाईन अर्ज करू शकता किंवा तुम्ही आता एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून भारत सरकारनं ऑनलाईन ऑनलाईन तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला किसान कार्ड किसान क्रेडिट कार्ड हे घरी पोच होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन पण वापर करू शकता याचा. त्याच्यानंतर जमीन किती पाहिजे तर दोन एकर किमान जमीन असायला पाहिजे, त्या शेतकऱ्याला किसान क्रेडिट कार्ड मिळू शकतं. वेळ मर्यादा आहे तीस ते नव्वद दिवसाची. जर तुमच्या ह्याचे जर म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज केला तुम तुम्हाला किती दिवसात मिळणार किंवा त्याचं किती कर्ज आहे, किती मुदत थांबले, किती मुदतीसाठी आहे, हे सर्व जर माहिती बघायचं असेल तर त्यांचं भारत सरकारचं पोर्टल आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही ही सर्व माहिती बघू शकता. जसं की W W dot e Seva dot C S C cloud dot in किंवा के सी सी हे एक पोर्टल आहे, default dot A A S P X dot in ह्या तिन्हीपैकी कोणत्याही पोर्टलवरती जाऊन तुम्ही किसान क्रेडिट कार्डची तुमची ॲप्लिकेशनची स्थिती बघू शकताय. त्याच्यानंतर कागदपत्र काय काय लागतील तर एक आधार कार्ड, रेशन कार्ड, सात बारा आणि I D size photo एवढे चार डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड लगेच मिळून जाईल. आणि हे जवळपास किसान क्रेडिट कार्ड हे ऑल नॅशनल बँकामध्ये जे राष्ट्रीयकृत बँक आहेत, ज्या अठरा ते एकोणीस बँका राहिले त्या अठरा ते एकोणीस बँकामध्ये कुठेही तुम्ही अर्ज करू शकता. आणखी ज्या अनुसूचित खाजगी बँका आहेत, जे शेड्युल्ड प्रायव्हेट बँका, त्या बँकामध्ये तुम्ही अर्ज करून क्रेडिट किसान क्रेडिट कार्ड तुम्ही घर ब बसल्या ऑनलाईन अर्ज करून मागवू शकता किंवा जवळच्या बँक शाखेमध्ये जाऊन याचा वापर करू शकता. मित्रांनो, या किसान क्रेडिट कार्डचा वापर भारतात जवळपास फार कमी प्रमाणात होतोय, पण याचा वापर जर केला तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल आणि जास्तीत शेतकऱ्यांनी याचा फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. आणि मी बऱ्याच मित्रांना किसान क्रेडिट कार्ड हे काढून देण्यास मदत केली, त्यामुळे मलाही याच्यातून अनुभव आला की किसान क्रेडिट कार्ड हे खूप कमी वेळात तुम्हाला कर्ज मिळवून देतं आणि कमी मुदतीच्या तुमच्या प्राथमिक गरजा तुम्ही भागवू शकता आणि शेतीमध्ये सुधार करण्या सुधारणा करण्यासाठी सुद्धा याचा जास्तीत जास्त वापर होऊ शकतो. मित्रांनो, चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त समाजापर्यंत चांगल्या चांगल्या माहिती पोचवून समाजात जागृती निर्माण करणं आणि समाजाचा जास्तीत जास्त फायदा होईल याबद्दल आपण प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपला हा उद्देश आहे की फक्त पब्लिक सर्व्हिस ह्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा होईल. धन्यवाद.